या साडीची रेंज काठपदरी म्हणजे ही साऊथ इंडियन लुक सारखी वाटते ही साडी. चारशे सत्तर वाली असणार आहे ही साडी. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली सर्वात प्रथम जी खालीची लाईन आहे पल्लूमध्ये येऊन जाईल. याच्यामध्ये सुंदर असा गोंडाही दिलेला आहे आणि त्याच्यानंतर सेम कलरमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. आणि पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्ही मला सांगाल फटाफट. आहे पदर, पदर नंतर आपल्याला पिंक कलरमध्ये ब्लाऊज भेटणार आहे ह्या साडीमध्ये. त्याच्यावर सुद्धा अप्रतिम असं मोर डिझाईन वर्क असणार आहे. पूर्ण जो पल्लू आहे पल्लूवर भरलेला पूर्ण मोर डिझाईन वर्क असणार आहे. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क केलेलं आहे ह्या साडीमध्ये. बोथ साइड बॉर्डरमध्ये असणार आहे ही साडी. याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो अशी, हे बघा डार्क कलर मध्ये तुम्हाला पल्लू भेटणार आहे. डार्क कलर नंतर तुम्हाला नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा आपला खास व्हिडिओ होणार आहे पैठणी कलेक्शन, काठपदरी कलेक्शन कलेक्शनवर सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे प्रत्येक साडी. तर वेळ न घेता आपण आजची व्हिडिओला स्टार्ट करूया. बट त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या यूट्यूब व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येत जातील. ओके, तर आपण पहिली साडी काढणार आहोत. काठपदरी साडीमध्ये दाखवणार आहोत. चारशे सत्तर असणार आहे या साडीची रेंज. काठपदरी म्हणजे ही साऊथ इंडियन लुक सारखी वाटते ही साडी. चारशे सत्तर वाली असणार आहे ही साडी. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली सर्वात प्रथम जी खालीची लाईन आहे साडीची, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे खाली. त्याच्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये तीन कलर दिलेले आहेत. ओके, हा जर आपला एक पहिला कलर असणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पल्लू बघायला गेलो तर पल्लू असा येणार आहे. पल्लू नंतर कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू येणार आहे आणि पल्लू नंतर हा येऊन जाणार आहे तुमचा ब्लाऊज, अशा प्रकारचा ब्लाऊज. आणि पूर्ण साडी असणार आहे ती अशी येणार आहे. हे बघा, अशी पूर्ण साडी भेटणार आहेत. रेंज मात्र असणार आहे, याची रेंज असणार आहे मात्र चारशे सत्तर असणार आहे या साडींची रेंज. त्याच्यापैकी आपला हा झाला एक पहिला कलर, हा बघितला जो, हा दुसरा कलर बघितलाय, हा पिंक कलर मध्ये, हा जांभळ्या कलर मध्ये आहे. ओके, हा दुसरा हा आकाशी कलर मध्ये आहे, हा तिसरा आणि हा चौथा. याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर पाहिजे, dark light colour, dark light दोन्ही कलर आम्ही दिलेले आहेत तुमच्यासाठी. हा अजून डार्क कलर असणार आहे. असे तीन शेड्स असणार आहेत ग्रीन कलर मध्ये आणि हा एक येलो कलर. रेंज मात्र असणार आहे चारशे सत्तर. जर तुम्हाला ही डिझाईन नाही आवडली, दुसरी डिझाईन मध्येही आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. हे पूर्ण जे काठपदरी पैठणी कलेक्शन असो, नवीन साऊथ इंडियन लुक असो, शालू असो, सर्व हा एक डिपार्टमेंट असणार आहे. तर नेक्स्ट साडी असणार आहे सर्वात प्रथम सुंदर अशा पॅकेजिंग, पाऊच पॅकेजिंगमध्ये ही साडी असणार आहे. याची रेंज मात्र तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुमच्यासाठी एक मिनिट दिलेला आहे, फटाफट जाऊन कमेंट सेक्शनमध्ये सांगा ही साडी कितीला असणार आहे. ओके, हे बघा, ही पहिली साडी ही असणार आहे शालू कलेक्शन मध्येच असणार आहे ही साडी. याच्यामध्ये हा तुम्हाला पूर्ण साडी आहे तो पल्लूमध्ये येऊन जाईल. याच्यामध्ये सुंदर असा गोंडाही दिलेला आहे आणि त्याच्यानंतर सेम कलरमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. आणि पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्ही मला सांगाल फटाफट रेंज किती असणार आहे. बघा, पूर्ण साडी तुम्हाला बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे गोल्डन कलरमध्ये. हे बघा. ओके, त्याच्यानंतर मी तुम्हाला कलर दाखवते, बट कलर दाखवण्याच्या अगोदर मी रेंज सांगून देते. याची रेंज मात्र असणार आहे हजारच्या आतमध्ये साडी भेटणार आहे, सहाशे सत्तर असणार आहे याची रेंज. ओके, हा झाला आपला एक पहिला कलर. याच्यामध्ये डार्क कलर भेटणार आहे तुम्हाला खास. हा मोरपिसी कलर आहे, हा निळा कलर आहे आणि पॅकेजिंग तर एकदम अप्रतिमच भेटणार आहे. पाऊच पॅकेजिंगमध्ये ही तुम्हाला साडी भेटणार आहे. रेंज मात्र असणार आहे सहाशे सत्तर. ही तुम्हाला अदर मार्केटमध्ये ही साडी सेम हजारच्या वरती भेटेल, आपल्याकडे मात्र सहाशे सत्तरला भेटणार आहे. कलर बघा, कलर अप्रतिम असणार आहेत, डिझाईन अप्रतिम आहे, वर्क केलेलं सुंदर आहे. ग्रीन कलर हे बघा, आणि याच्यानंतर आकाशी कलर जो निळा आहे तो बघा. तुमच्याकडे भरपूर कलर ऑप्शन असणार आहेत. रेंज तीच तुम्हाला बघायला भेटणार आहेत, सहाशे सत्तर असणार आहे ह्या साड्यांची रेंज. ओके, तर नेक्स्ट आपण बघणार आहोत पेशवाई सिल्कमध्ये साडी हजारच्या आतमध्ये, म्हणजे नऊशे रुपये साडे नऊशे रुपयाला बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये हा येऊन जाणार आहे पदर. पदर नंतर आपल्याला पिंक कलरमध्ये ब्लाऊज भेटणार आहे ह्या साडीमध्ये. त्याच्यावर सुद्धा अप्रतिम असं मोर डिझाईन वर्क असणार आहे. पूर्ण जो पल्लू आहे, पल्लूवर भरलेला पूर्ण मोर डिझाईन वर्क असणार आहे. ओके, पूर्ण साडी अशी कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, पदर, अप्रतिम असं वर्क केलेली पूर्ण साडी, बोथ साईड बॉर्डरमध्ये मोर डिझाईन वर्क. रेंज मात्र किती असणार आहे, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये ही रेंज बघायला भेटणार आहे. नऊशे पन्नास असणार आहे ह्या साडीची रेंज. ओके, जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटणार आहेत. छोटं मोर डिझाईन पाहिजे आहे, छोटं मोर डिझाईन, मोठी मोर डिझाईन पाहिजे आहे, मोठी मोर डिझाईन सुद्धा असणार आहे. हा आपला येलो कलरमध्ये असणार आहे. कलर जे कलर कॉम्बिनेशन आहे तेही अप्रतिम दिलेले आहे कलर कॉम्बिनेशन. हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा कलर. रेंज हजारच्या आतमध्ये ही तुम्हाला बघायला भेटणार आहे साडी, साडे नऊशे रुपयाला भेटणार आहे मात्र. हा दुसरा कलर ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहेत. हे बघ, हा पाच सहावा कलर झाला, पोपटी कलर मध्ये सुद्धा आहे आपल्याकडे. हा सात आणि हा एक आठ, असे तुम्हाला आठ कलर ऑप्शन दिलेले आहेत. अप्रतिम असा कलर ऑप्शन असणार आहेत, डिझाईन अप्रतिम अशी असणार आहे. रेंज मात्र असणार आहे साडे नऊशे रुपये ह्या साडीची रेंज असणार आहे. ओके, आता नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत.
आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क केलेलं आहे. ह्या साडीमध्ये बोथ साईड बॉर्डरमध्ये असणार आहे ही साडी. याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो अशी, हे बघा डार्क कलरमध्ये तुम्हाला पल्लू भेटणार आहे. डार्क कलर नंतर तुम्हाला जो ब्लाऊज भेटणार आहे तोही डार्क कलरमध्ये भेटणार आहे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे. ओके, सॉफ्ट सिल्क असणार आहे, एकदम वेटलेस साडी असणार आहे, काही साडीचा वेट नसणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क असणार आहे अशा प्रकारची. ओके, याची रेंज असणार आहे मात्र एक हजार ऐंशी रुपये याची रेंज असणार आहे. हा झाला आपला एक पहिला कलर. पहिला कलर नंतर आपल्याला ऑफ व्हाईटमध्ये सुद्धा आपल्यामध्ये कलर बघायला भेटणार आहे. आणि जो तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे तो रिच लुक असणारा कलर कॉम्बिनेशन आहे व्हाईट साडीमध्ये विथ हा कलर ऑप्शन असणार आहे, वाईन कलर असणार आहे बॉर्डरला आणि डिझाईन वेगळे, याच्यामध्ये डिझाईन वेगळे, डिझाईन सुद्धा तुमच्याकडे ऑप्शन आहेत. हा झाला दुसरा. मी जेणेकरून तुम्हाला बॉर्डर बघता येईल, पूर्ण साडी साडीचा कलरही बघता येईल, अशा प्रकारेच मी ठेवते, म्हणजे तुम्हाला नक्की पुढे कन्फ्युजन नको आहे म्हणून. ओके, हे तीन कलर झाले. हा चौथा, वाव, जर तुम्ही येलो कलर बघता हल्दीसाठी आणि विथ रेड बॉर्डर तर बेस्ट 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 साडी असणार आहे ही. ओके, याची रेंज किती, एक हजार ऐंशी रुपये असणार आहे. सहा कलर दिलेले आहेत तुम्हाला, डिझाईन दिलेले आहेत, डिझाईन वेगळे, कलर वेगळे आहेत, बघू शकता. ओके, आता नेक्स्ट साडी बघणार आहोत आपण पैठणी सिल्क. पैठणी सिल्क म्हणजे एकदम silk saree असणार आहे विथ तुम्हाला बोथ साईड बॉर्डर ही असणार आहे, एकदम कमी आहे एकदम. मी तुमच्यासाठी ही पण सांगते, कमेंट सेक्शनमध्ये या साडीचं रेंज सांगा तुम्ही, भरपूर कमी आहे त्याच्यामुळे सांगितले. ओके, तुम्ही पल्लू बघा, पल्लू पूर्ण मोर डिझाईन वर्कनी भरलेले आहेत, मोठे मोठे डिझायनर्स. बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला मुन्या पैठणी दिलेली आहे, मुन्या पैठणीची डिझाईन दिलेली आहे. जर तुम्ही वाव ब्लाऊज बघा, गोल्डन कलरचा पूर्ण भेटणार आहे ब्लाऊज, अशा प्रकारचं गोल्डन कलरचा ब्लाऊज भेटणार आहे. पूर्ण साडी बघा आणि मला रेंज सांगा, ह्या साडीची रेंज तुम्ही किती एक्सपेक्टेशन ठेवताय, ह्या साडीची रेंज किती असेल. पूर्ण साडी ग्रीन कलरमध्ये येणार आहे, कलर कॉम्बिनेशन बघा. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स तुम्हाला बघा, कलर बघा किती कलर आहेत इथे दिलेले आहेत कलर. ओके, हा पहिला कलर, हा दुसरा, तिसरा, आणि तुम्हाला अप्रतिम अशी गोंडेही दिलेले, गोंडे बघा किती भरलेले गोंडे आहेत एकदम. हा तिसरा, हा चौथा, पोपटी कलर मध्ये बघा, पोपटी कलरचं कलर कॉम्बिनेशन बघा, अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. रिझनेबल रेटमध्ये सर्व साड्या असणार आहेत. हे बघा, मी तुम्हाला याचं पहिलं रेंज सांगून देते किती आहे.
मात्र ह्या साडीची रेंज असणार आहे सहाशे ऐंशी रुपये या साडीची रेंज असणार आहे. फक्त तुम्हाला ह्या रिजनेबल रेटच्या साड्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला भेटणार आहेत. shagun textile market हे mumbai कल्याणमध्ये आहे आणि एकदम कमी दरात आम्ही तुम्हाला साड्या देत असतो. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आम्ही तुमच्यासाठी सुद्धा बेस्ट सोय केलेली आहे की तुम्ही घरी बसल्या बसल्या साडी ऑर्डर देऊ शकता. त्याच्यापैकी कोणतीही साडी आवडली असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू शकता. व्हॉट्सअपसाठी आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या मनपसंतीची साडी हव्या त्या रेंजमध्ये ऑर्डर देऊ शकता. तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली बनारसी शालूमध्ये साडी असणार आहे. ही शालू मात्र एक हजार दोनशे साठ ही शालू तुम्हाला अदर दुकानामध्ये दोन हजार पर्यंत भेटेल. आपल्याकडे मिनिमम म्हणजे एक हजार दोनशे साठला आम्ही देतो shagun textile market. हा, तर त्याच्यामध्ये ही बनारसी शालू असणार आहे, बोथ साईड बॉर्डरमध्ये असणार आहे. बोथ साईड बॉर्डर नंतर ही तुम्हाला वाव ब्लाऊज बघा, ब्लाऊजची डिझाईन बघा, हा असणार आहे ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आणि पल्लूची डिझाईन बघा, सॉरी कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. त्याच्यात सुद्धा तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण पल्लू बघूया. पल्लूही अप्रतिम असं वर्क केलेलं आहे सुंदर आणि ग्रीन कलरमध्ये पूर्ण साडी असणार आहे अशी बोथ साईड बॉर्डरमध्ये. ओके, हा झाला आपला एक पहिला. ओके, जर तुम्हाला डार्क कलरमध्ये पाहिजे तर डार्क कलरमध्ये सुद्धा आहे, लाईट कलरमध्ये पाहिजे तर लाईट कलरमध्ये सुद्धा आहे. तर त्याच्यापैकी आपण हा कलर बघणार आहोत. रेंज एक हजार दोनशे साठ रुपये सांगितले ह्या साडीची रेंज. हा झाला आपला एक पहिला. ओके, हे सर्व डार्क कलर, याच्यामध्ये डार्क कलर अजून आहेत बट आता एवढेच अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला लाईट कलरमध्ये पाहिजे आहेत थोडीशी व्हाईट व्हाईटनेसमध्ये तर ही साडी आहे. याची रेंज दहा रुपये एक्स्ट्रा आहे, एक हजार दोनशे सत्तर रुपये असणार आहे. ओके, हा पहिला पण सेमच पॅटर्न असणार आहे, फक्त लाईट कलरमध्ये आपण देतोय. हा दुसरा, हा तिसरा आणि हा एक चौथा, असे चार कलर ऑप्शन असणार आहेत याच्यामध्ये. ओके, आता नेक्स्ट साडी असणार आहे पैठणी कलेक्शनमध्ये. पैठणी सटन पैठणीमध्ये असणार आहे ही. याची रेंज असणार आहे एक हजार चारशे तीस. एक हजार चारशे तीसमध्ये ही पैठणी वर्क केलेली असणार आहे. तर त्याच्यापैकी मी तुम्हाला अशीच दाखवते ही साडी कशी आहे. याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे मोर डिझाईनमध्ये बॉर्डर अशा प्रकारचं, हे बघा अशी पूर्ण आणि कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आणि अशा प्रकारची पल्लू. ओके, हा झाला आपला एक पहिला आकाशी कलरमध्ये हा हा एक, हा दोन ग्रीन कलरमध्ये सुद्धा आहे दुसरा कलर.
अप्रतिम असा पिंक कलर, जास्त ह्या शेडमध्ये अवेलेबल नसतात पिंक कलरमध्ये. हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा. ओके, आणि हा सेमच कलर आहे. मग चौथा, चार ते पाच कलर भेटणार आहेत त्याच्यामध्ये. भरपूर कलर आहेत बट ते आता विक विक म्हणजे विकले गेले आहेत. आपल्याकडे एवढे कलर आहेत. नेक्स्ट साडी असणार आहे काठपदरमध्ये असणार आहे. याची रेंज किती असणार आहे? मात्र एक हजार दोनशे ऐंशी. आणि एवढं लक्षात घ्या की मी तुम्हाला आजच्या पूर्ण साड्या आहेत त्या दीड हजारच्या आतमध्ये सर्व दाखवल्या आहेत. ब्रँडेड कलेक्शन असो, नवीन डिझाईन कलेक्शन असो, सर्व साड्या आजच्या दीड हजारच्या आतमध्येच दाखवल्या आहेत सर्व असतील त्या. हा झाला आपला एक पल्लू. पल्लू नंतर येतो आपला ब्लाऊज. ब्लाऊज तुम्हाला हा कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे अशा प्रकारचा. ओके, आणि पूर्ण साडी असणार आहे ती अशी अशी पूर्ण साडी बघायला भेटणार आहे. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स बघितले, एक हजार दोनशे ऐंशी सांगितले याची रेंज. ऑरेंज कलरमध्ये आहे. तुम्ही त्याची ब्रॉड बॉर्डर बघा, बोथ साईड बॉर्डरही येणार आहे ह्या साडीला. आणि जी खाली आहे निर्यांना ती पूर्ण तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. हा झाला आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कलर आहे, तिसरा आकाशी कलर आहे, चौथा मोरपिसी कलर, हा एक कलर तुम्हाला बघा ह्याच याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत. हा झाला एवढं. तुम्हाला पाच ते सहा साडे सहा ते सात साड्यांचे कलर चार्ट असणार आहे. रेंज मात्र असणार आहे एक हजार दोनशे ऐंशी. shagun textile market, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आता नेक्स्ट साडी बघणार आहोत आपण कटन सिल्कमध्ये. कटन सिल्कमध्ये बघणार आहोत, त्याची रेंज असणार आहे एक हजार दोनशे ऐंशी. कटन सिल्कमध्ये ही साडी असणार आहे एक हजार दोनशे ऐंशी असणार आहे ह्या साडीची रेंज. ओके, वाव, याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पदरही भेटणार आहे आणि ब्लाऊजही भेटणार आहे डिझाईन वर्कमध्ये. हा, बोथ ब्लाऊजला डिझाईन वर्क आहे, पल्लूला डिझाईन वर्क असणार आहे अशा प्रकारचं कॉन्ट्रास्टमध्ये. आणि पिंक कलरमध्ये तुम्हाला आकाशी कलर दिलेला आहे म्हणून अजून साडी अप्रतिम अशी दिसते. हा झाला आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर आपण डिझाईन्स बघतोय. ही वेगळी डिझाईन आहे, ही वेगळी डिझाईन आहे. ओके, पण कलर मात्र सेम असणार आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला येलो शेडिंग दिली आहे अशा प्रकारची. हे बघा, हा पहिला डिझाईन वेगळं असणार आहे, कलर वेगळा, सगळं वेगळं असणार आहे, बघून घ्या. पहिला, दुसरा सटन सिल्कमध्ये कटन सिल्कमध्ये भेटणार आहे, तिसरा आणि हा चौथा. असे तुम्हाला सर्व साड्या भेटणार आहेत. आणि तुम्हाला मी आजचा व्हिडिओ खास एक हजार पाचशेच्या आतमध्ये सर्व साड्या दाखवल्या आहेत. त्याचा अप्रतिम फॅब्रिक असणार आहे, डिझाईन अप्रतिम असणार आहे, रेंज मात्र रिझनेबल असणार आहे. ओके, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवूया. Thank you.